प्रभाग 4 मध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापिका संघमित्रा चौधरी काँग्रेस, केदार म्हमाणे काँग्रेस पुरस्कृत अपक्ष, सौप्रिया बसवंती शिवसेना उबाठा, ॲडव्होकेट राकेश घाडगे काँग्रेस पुरस्कृत अपक्ष यांनी शनिवारी सकाळी भव्य अशी प्रचार रॅली काढली. सदरची rally new Budhwar Peth bus depot, Bobby Chowk, Maratha Vasti, Balives, Mangalwar Peth परिसरातून पार पडली. ही रॅली माजी नगरसेवक उदयशंकर चाकोते यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. बाजाचा गजर करीत फटाक्यांची आतिषबाजीही करण्यात आली. सध्याच्या काळात महागाई व बेरोजगारी वाढली आहे. त्यामुळे प्रभागाच्या सर्वांगीण विकासाकरिता महाविकास आघाडीला विजयी करावे असे आवाहन माजी नगरसेवक उदयशंकर चाकोते यांनी केले.
फक्त लाडकी बहीण योजना दाखवून त्यांनी मागणं किती लाईट बिल वाढलं त्याप्रमाणे इथं सगळं त्यांनी टॅक्स वाढवले, पण कुठल्याही प्रकारचं उत्पन्न झालं नाही. तुम्ही फक्त शाळा महापालिका शाळा बंद पडले आणि तुम्ही एज्युकेशन शेअर लावतो आणि कुठले स्कॉलरशिप दिले नाही मुलांना. ह्या सगळ्या प्रभागामध्ये गरीब लोकांचे मुलं आहेत, ते शाळा त्यांचं शिवा कसं, त्यांना पैसे कुठून मिळावं? उलट तुम्ही सगळं स्कॉलरशिप बंद केल्यामुळे त्यांचं शिकायचं पूर्ण त्यांचं तत्व पूर्ण बंद झालं. हो, काय चाललंय काय नाही, मग लोक शिकाव का नको शिकाव? मी बघितलं मागच्या ह्या वर्षामध्ये 65 लॅक्स 55,000 शाळा बंद पडले आणि त्या 65 लाख विद्यार्थ्यांचा इफेक्ट झालं. त्यामध्ये आपण सोलापूर पण आहे आणि असं सोलापूरमध्ये जर विद्यार्थी शिकणार तर पुढे होणार काय? मग आपण हे विचार करायला आज मुद्दा आपल्यासाठी.
या प्रचार रॅलीस मतदारांचा भरघोस पाठिंबा मिळाला. महाविकास आघाडीला निवडून दिल्यास प्रभागाचा सक्षमपणे विकास साधणार असल्याचे ठाम आश्वासन उमेदवार प्राध्यापिका संघमित्रा चौधरी यांनी दिले.
मला जी पक्षाने जबाबदारी दिलेली आहे प्रभाग 4मधून, ती मी सक्षमपणे पेलवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करते. कारण आमच्या नेत्या आदरणीय खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या माध्यमातून बरीचशी कामं विकासाची झालेली आहेत आणि त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून मलाही माझा प्रभाग 4 चारचा विकास करावायचा आहे. बऱ्याच ठिकाणी मी डोअर टू डोअर फिरत आहे, बऱ्याच समस्या जाणवत आहे. मग त्या ठिकाणी महागाईची तर समस्या आहे, त्याचबरोबर जे गल्लीबोळातली जे ड्रेनेज, रस्ता हे याच्या अनेक समस्या असतात, स्ट्रीट लाईट आम्ही प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करते. भारतीय जनता पार्टीने गेल्या वेळेस 2 दिवसाला पाणी सोडतो हा विषय घेऊन लोकांची दिशाभूल केलेली आहे, तर त्यांनी त्यामध्ये यशस्वी झालेले नाही आहे. त्याबद्दल माझी इच्छा आहे की ह्या सर्वप्रथम मी पाण्याचा प्रश्न मार्गी लावणार आहे.
उमेदवार म्हमाणे यांना एअर कंडिशनर तर घाडगे यांना कपाट चिन्ह मिळाले आहे. आपण विजयी झाल्यावर बेरोजगारी हटविण्यास, पाणी पुरवठा सुरळीत करून तसेच सर्वांना रोजगार उपलब्ध करून देऊन विकास साधणार असल्याचे मत उमेदवार सौप्रिया बसवंती यांनी व्यक्त केले.
की पाण्याचा जो प्रश्न आहे तो सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि बेरोजगारी, युवकांमध्ये युवतींमध्ये बेरोजगारी आहे. त्याचबरोबर घरगुती घरी राहणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना काम पाहिजे आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की महागाई वाढलेली आहे, इकडनं लाडकी बहीणसारखे प्रश्नातनं पैसे मिळतात, पण महागाई वाढल्यामुळं त्यांचा संसार आता म्हणजे आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं गरजेचं आहे. मुलाबाळांच्या अडीअडचणी असतात, शाळेची फीस वाढलेली असतात, तर त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी त्यांना गृहउद्योग द्यावा किंवा अशी त्यांच्याकडनं मला मागणी आलेली आहे.
काय आव्हान कराल मतदारांना?
मी एवढंच आव्हान करते की तुम्हा सर्वजणांना की तुम्ही आत्ता सर्वजण जागरूक आहात. सोशल मीडियाच्या माध्यमातून बरेचसे प्रलोभनं तुम्हाला येत आहेत, पण वस्तुस्थिती जाणा आणि मतदारांना माझं नम्र विनंती आहे की तुमचं मतदान हे योग्य व्यक्तीला करा, जो तुमच्या अडीअडचणींना दूर करू शकेल. एक दोन दिवसाचं बघू नका, तुम्ही लाईफ टाईमचं बघा.
सदर प्रचार रॅलीत महाविकास आघाडीचे समर्थक उपस्थित होते.